मित्रांनो, कोकणामध्ये एक छोटीशी वाडी का होईना पण आपली स्वतःची असावी असं प्रत्येकाला वाटतं. पण छोटी वाडी मिळत नाही. बरं मिळाली तर किंमत जास्त असते, मनासारखी नसते. अशीच वाडी अगदी सुंदर 2 गुंठ्यामधली आणि समुद्रकिनाऱ्यापासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती अलिबाग येथे रेवदंडा इथे मित्रांनो आपल्याकडे विकायला आली आहे. छोटी वाडी घ्यायचं स्वप्न खूप जणांचं असतं, ते देखील समुद्रालगत. तर तुम्ही हे जे बघताय समोर असलेले छोटंसं टुमदार घर 800 स्क्वेअर फूटचं. मित्रांनो, सुंदर घर आहे, हॉल, किचन, त्यानंतर छोटीशी बेडरूम, फुल्ली फर्निश्ड. तर अशी वाडी रेवदंडा येथे 2 गुंठ्याची, रेवदंडा बीचपासून चालत अगदी 2 मिनिटावर तुम्ही जाल अशी आपल्याकडे विकायला आलेली आहे. किंमत आहे फक्त 40 लाखाला. मागे छान असा हा छोटासा अंगण, वाडी तुम्ही म्हणू शकता, छोटंसं गार्डन म्हणू शकता. आजूबाजूला सुंदर सुंदर रिसॉर्ट्स, कॉटेजेस झालेले आहेत. 2-3 छान माडाची झाडं आहेत, छोटीशी शेड केलेली आहे. म्हणजे अगदी हवी हवीशी वाटणारी ही वाडी विकायची आहे 40 लाखात, 2 गुंठ्याची. 2 गुंठ्याला कंपाऊंड देखील केलेलं आहे. आणि मित्रांनो, ही वाडी फक्त बघायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फोन करा. हा आहे आपला रेवदंडाचा बीच, शेजारी मंदिर.